नमस्कार, मी प्रतीक पांडुरंग चौले आणि आज आपण बघणार आहोत BRANDING आणि MARKETING मधला फरक. तर आज आम्ही सुरुवात करतो BRANDING पासून. BRANDING म्हणजे आपल्या प्रोडक्टची व्हॅल्यू वाढवण्यासाठी आपण केलेली मार्केटिंगच असते. त्यामध्ये आपण कस्टमर बेसला आपल्या प्रोडक्टबद्दल कनेक्टिव्हिटी तयार करत असतो. आणि मार्केटिंग हा असा विषय आहे की आपल्या ब्रँडची व्हॅल्यू वाढवण्यासाठी आपण कस्टमर बेसमध्ये तयार केलेली माउथ पब्लिसिटी असो किंवा कस्टमर आपल्या प्रोडक्टच्या विषयी कनेक्टिव्हिटी असो, हे त्यामध्ये इन्क्लूड आहे. आपण दुसरी कन्सेप्टकडे आता वळत आहोत, ती म्हणजे BRANDING is a long term and marketing is a short term. So BRANDING long term म्हणजे दीर्घकाळासाठी चालणारे एक आपलं इन्व्हेस्टमेंट असते. त्यामध्ये आपली प्रेस्टीज असते, आपली इमेज असते आणि त्या प्रोडक्ट विषयी एक विश्वासार्ह खात्री असते. आणि त्या पद्धतीने विचार करायला गेला तर मार्केटिंगमध्ये शॉर्ट टर्मचा विचार करून त्या पद्धतीच्या स्कीम्स तयार करून एक हंगामी काळासाठी आपण तयार केलेली एक स्कीमच असते. तर आपण त्यामध्ये आणखी एक कन्सेप्ट बघणार आहोत, BRANDING is a macro आणि marketing is a micro. त्यामध्ये ब्रँड हा आपला अव्हेन्यू वाढवण्यासाठी, आपले रिलेशन वाढवण्यासाठी तयार केलेले एक कन्सेप्ट आहे. मार्केटिंगमध्ये आपण बघायला गेलं तर मार्केटिंग हा मायक्रो कन्सेप्ट आहे. त्याचं कारण आहे की आपण स्पेसिफिक एखाद्या इफेक्ट्स वरती आपण फोकस देत असतोय. त्यामध्ये आपला प्रोडक्ट असेल किंवा आपली आयडिया, जनरेट केलेली आयडिया असेल, त्यामध्ये आपण त्याचा विचार केला जातोय. त्यामध्ये आपण असा विचार केला तर BRANDING define a trajectory. त्यामध्ये BRANDING, आता जर आपण ऍपलचं उदाहरण घेतलं, ऍपल हँडसेट असो किंवा ऍपल एक मोठी कंपनी जी विविध प्रकारचे नवनवीन प्रोडक्ट तयार करत असते, त्यामध्ये ती कंपनी स्वतःच्या कस्टमर सोबत किती प्रमाणात कनेक्ट आहे हे त्या ट्रॅजेक्टरीमध्ये त्यांनी दाखवलेलं असते. त्यानंतर येतोय मार्केटिंग डिफाइन अ टॅक्टिक्स. त्यामध्ये आपण बघायला गेलं तर बिल्डअप करण्याचा, BRANDING buildup करण्याचा जो प्रयत्न असतो तो आपण मार्केटिंगद्वारे केला जातोय. त्यामध्ये आपला कस्टमर आपल्याशी कितपत कनेक्ट आहे तो आपण मार्केटिंगचा एक भागच समजू शकतो. आणि त्यामध्ये आपण डिराईव्ह सेल्स म्हणजे सेल्स आणि लीड्स कोणत्या प्रकारे कितपत वाढेल याचा त्यामध्ये विचार करत असतोय. आणि त्यामध्ये आपण ती वेबसाईट ट्रॅफ करत असतोय किंवा ट्रॅफिक करत असतोय.
त्या कन्सेप्टमध्ये BRANDING हे आपल्याला लॉयल्टी वाढवण्यासाठी मदत करते. म्हणूनच तर branding is build loyalty असं म्हणतात. त्यामध्ये कस्टमर पुन्हा पुन्हा आपल्या प्रोडक्टची खरेदी करतो किंवा कस्टमर त्या पद्धतीने माउथ पब्लिसिटी करत असतो. त्यामध्ये आणखी एक कन्सेप्ट येते की marketing generate response. Marketing ही सतत रिस्पॉन्स जनरेट करत असते. त्यामध्ये फीडबॅक असो किंवा आपल्या आयडिया कन्वे असो किंवा प्रोडक्ट विषयी विविध प्रकारची माहिती कस्टमर पर्यंत पोहोचवण्याचं काम हे मार्केटिंग करत असतं. Is a being. आता त्यामध्ये आपल्याला तीन कन्सेप्ट लक्षात येतात की पर्पज असोत, व्हॅल्यूज असोत किंवा काही प्रॉमिसेस असोत. BRANDING हे नेहमी एक चांगल्या प्रकारचा पर्पज घेऊन येते किंवा एखाद्या चांगल्या प्रकारचं एक विश्वासार्ह प्रॉमिस आपल्या कस्टमरला देत असते. आणि दुसरा विचार करता marketing is a doing. Marketing हे फ्युचर प्रिडिक्शनसाठी उपयोगात आणलं जाते. म्हणजेच एखाद्या गोष्टीबद्दल जर शोकेस करायचं असेल तर मार्केटिंग हे आपल्याला उपयोगात येते. BRANDING creates value. त्यामध्ये आपल्याला BRANDING हा आपल्या प्रोडक्टबद्दल ट्रस्ट निर्माण करतो, आपला ट्रस्ट बिल्ड करतो, तसेच आपला क्वालिटी प्रिपरेशन त्यामध्ये आपल्याला ते दर्शवत असते. तसेच दुसऱ्या पद्धतीचा विचार केला तर मार्केटिंग एक्स्ट्रॅक्ट व्हॅल्यूज असतात. त्यामध्ये इन्क्रीज डिमांड अँड सेल, त्याचप्रमाणे बिल्डअप ब्रँड लॉयल्टी आणि तसेच त्यामध्ये बिझनेस ग्रोथच्या पद्धतीने विचार केला जातो. अशाच बिझनेस आणि मार्केटिंग मधील माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या सिटी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा.